बद्दल गेल्या पाच हजार वर्षापासून बोललं जाते, त्या बळीराजाला मी प्रथम वंदन करतो. आणि हे बळीचं राज्य यावं म्हणून अनेक बहुजन महामानवांनी त्याग केलेला आहे, बलिदान केलं आहे, त्या सर्व समतावादी परंपरेला मी वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य आदर्श डॉक्टर रावसाहेब कसबे, त्यानंतर ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते आमचे मित्र राकेश वानखेडे, ज्यांनी इथं आपले विचार मांडलेत निशा शिवरकर मॅडम, त्यानंतर डॉक्टर कदम आणि महबूब सय्यदजी, आणि ज्यांनी संपादन केलेल्या ग्रंथांमुळे आपण इथं एकत्र जमलो त्या डॉक्टर वंदना महाजन मॅडम आणि डॉक्टर अनिल सपकाळ. इथे बरेच मुद्दे असे काही मांडले गेले आहेत की ज्याच्यावर खूप काही बोलता येईल, परंतु वीस मिनिटामध्ये फुले विचार आणि फुले साहित्यावर बोलणं म्हणजे अवघडच आहे. त्यामुळे मी फुले विचार, फुले साहित्य यांच्यातले एक दोन मुद्दे घेऊनच फक्त बोलणार आहे वीस मिनिटाच्या आत. मगाशी माझे सहकारी वक्ते राकेश वानखेडे यांनी बरेच मुद्दे इथं मांडलेत, त्यापैकी बऱ्याच मुद्द्यांशी मी सहमत आहे. मुख्यतः हंटरच्या मुद्द्यावर मी सहमत आहे, पण नेमाड्यांच्याबद्दल त्यांनी जी काही मांडणी केली त्याच्याशी मात्र मी असहमत आहे. नेमाड्यांची केवळ एक हिंदू कादंबरी जरी डोळ्यासमोर ठेवली तर मोहेंजोदडो, हडप्पा इथून सुरू झालेल्या अब्राह्मणी संस्कृतीचा जो प्रवाह आहे तो नेमाड्यांनी आजच्या संदर्भातल्या, आजच्या काळातल्या अगदी खेड्यापाड्यात जाऊन जो एक सांस्कृतिक प्रवाह प्रगल्भ झालेला दिसतोय त्यांच्या कादंबरीमध्ये, तर नेमाड्यांनी हे जे काही धाडस केलेलं आहे अब्राह्मणी सांस्कृतिक प्रवाहाचा प्रगल्भपणा त्या कादंबरीत मांडून, मला वाटतं एवढं धाडस दुसऱ्या कुठल्या लेखकाने अजून केलेलं नाही. कुठेतरी पेशवाईचा उल्लेखच केला नाही असं म्हणून खोडून काढणं बरोबर नाही. पेशवाईचा उल्लेख केला बी असता तर तुम्ही प्रश्न विचारला असता पुढचा की नाना फडणवीसचं नावच नाही त्याच्यात, तर असं काही होत नाही. लेखकाकडे बघताना एक समग्र दृष्टिकोनातून बघावं लागतं आणि व्यक्तिकेंद्रित दृष्टिकोनातून तर अजिबात पाहता कामा नये. दुसरा जो त्यांनी मुद्दा मांडला हंटरचा, तो मी त्याच्याशी सहमत आहे की तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुलेंनी दिलेला जो हंटर आहे तो बाबासाहेबांनी लिलया पेलवला, परंतु नंतरच्या काळामध्ये तो हंटर कोणाच्याही कडून तो पेलवला गेला नाही. पण मी त्याच्यात एक दुरुस्ती करू इच्छितो. तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नंतर आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर हा हंटर जर व्यवस्थित पेलवलं असेल तर ते दोनच व्यक्ती भारतामध्ये आहेत. एक म्हणजे स्वामी पेरियार, ज्यांनी फुलेवादाला निरीश्वरवादाची जोड देऊन फुलेवादाचा विकास केला, त्याच्यावर चळवळ उभी केली, संघटन उभं केलं. एवढंच नाही तर त्याच्या आधारावर राजकीय पक्ष स्थापन केला आणि राजकीय पक्ष स्थापन करून तिथे त्यांनी आज तागायत त्या पक्षाचा अब्राह्मणी संघर्ष सुरू आहे, स्वामी पेरियार. आणि त्यानंतर दुसरं नाव आपल्याला घेता येईल फुलेवादाचा विकास, मार्क्सवादाची जोड देऊन कॉम्रेड शरद पाटलांनी जो काही विकास केलेला आहे तो दुसरा म्हणजे दुसरं उदाहरण मला सांगता येईल. आता आंतरमेलनाची जी बात आहे, अलीकडे बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर किंवा हे दोन उदाहरणं सोडल्यानंतर डावे आणि पुरोगामी, तर त्या डाव्यामध्ये समाजवादी येतात, कम्युनिस्ट येतात आणि पुरोगामीमध्ये फुले आंबेडकरवादी येतात आणि तत्सम विचारसरणीचे लोक येतात. तर स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये बहुसंख्येने जे डावे पुरोगामी आहेत हे अगतिक जीवन जगत आहेत. म्हणजे एखादी अशी एक परिस्थिती निर्माण होते की ज्या काळामध्ये योग्य निर्णय घ्यायची आवश्यकता असते, धाडसाने तो निर्णय घ्यायची आवश्यकता असते, त्या काळामध्ये या देशातले डावे पुरोगामी अगतिक बनतात. ज्याला आपण म्हणतो बुडत्याला काडीचा आधार, आणि मग ती काडी तुम्हाला कुठेही घेऊन जाते, कुठल्याही काठावर तुम्हाला घेऊन जाते. तर ही जी काही अगतिकता आहे डाव्या पुरोगाम्यांमध्ये, तिची उदाहरणं आहेत आपल्याकडे. एकोणीसशे पंच्याहत्तरला काँग्रेसने आणीबाणी लादली आणि सगळ्या डाव्या पुरोगामाने सांगितलं लोकशाही धोक्यात आली, संविधान धोक्यात आलं, आणि ते इतके अगतिक झालेत की त्या अगतिकतेपोटी ते सरळ जनसंघाला जाऊन भेटले. त्या काळामध्ये जनसंघांचं कुठेही वर्चस्व नव्हतं. एखाद दुसरं जर राज्य सोडलं तर तिथे कुठेतरी त्यांचं जनसंघाचं अस्तित्व होतं. परंतु या डाव्या पुरोगाम्यांनी जनता पक्षाच्या नावाने संघाशी जी दोस्ती केली, जनसंघाशी जी दोस्ती केली, तर दोन आमदार निवडून येणं जिथं मुश्किल होतं तिथे जनसंघाचे शहात्तर खासदार या डाव्या पुरोगाम्यांनी निवडून आणले. आणि त्या जनसंघाला नंतर जे काही भाजपचं सैतानी स्वरूप जे आलेलं आहे आज, तर पुन्हा डावे पुरोगामी अगतिक झाले. इतके अगतिक झाले की आता लोकशाही धोक्यात आली, संविधान धोक्यात आलं, आणि मग काय करायचं, चला सरळ काँग्रेसच्या वोटामध्ये चला. काँग्रेसला नष्ट करायचं असेल तर संघ जनसंघाची बी टीम बनायचं का, आणि भाजप संघाला जर नष्ट करायचं असेल तर काँग्रेसची बी टीम बनायचं का? हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. बरं, ए टीम बनत नाही का आपण कधी? आहेत उदाहरणं आपल्याकडे ए टीम बनण्याचं.
स्वामी पेरियार यांनी ब्राह्मणी काँग्रेसला एकोणीसशे पंचवीसला लात मारली. हे स्वामी पेरियार काँग्रेसमध्ये इतके मोठे नेते होते की ज्यांना दक्षिणेकडचे गांधी म्हटलं जायचं. एवढ्या मोठ्या नेतृत्वपदावर असलेला स्वामी पेरियार नावाचा माणूस हा एकोणीसशे पंचवीसला आरक्षणाच्या प्रश्नावर, आरक्षण म्हणजे S C, S T, O B C, minorities, आता त्या काळामध्ये S C, S T, O B C हे शब्द नव्हते, परंतु ब्राह्मणेतर शब्द वापरला जायचा. तर आजच्या संदर्भात त्यावेळचे S C, S T, O B C, minorities यांच्या आरक्षणाच्या प्रश्नावर काँग्रेसला लात मारली स्वामी पेरियारनी आणि नंतर मग फुलेवादाचा विकास निरीश्वरवादाची जोड देऊन केला आणि एकाच वेळेस संघाच्या सांस्कृतिक जो ब्राह्मणी सांस्कृतिक वाद होता त्याच्याही विरोधात आंदोलन केलं आणि काँग्रेसच्याही विरोधात आंदोलन केलं, स्वाभिमानी चळवळ उभी केली, संघटन उभं केलं. एवढंच नाही तर राजकीय पक्ष स्थापन केला एकोणीसशे सत्तेचाळीस साली डीएमके नावाचा, द्रविड मुनेत्र कळगम नावाचा, आणि वीस वर्षाच्या आत यांनी तामिळनाडूमधून काँग्रेस खतम केली. ती आज तागायत खतम आहे. काँग्रेसला खतम करण्याचा फायदा असा झाला की काँग्रेस नसल्यामुळे तामिळनाडूमध्ये संघ आणि जनसंघ पाय रोवू शकले नाहीत, बिबाराला सुद्धा नाहीत. लक्षात घ्या, जोपर्यंत ब्राह्मणी छावणीचा एकमेव काँग्रेस पक्ष होता तोपर्यंत काँग्रेसच्या विरोधात लढता लढता कम्युनिस्टांची ताकद वाढली, कम्युनिस्टांचे पक्ष स्थापन झालेत, समाजवादी चळवळ मोठी झाली, समाजवाद्यांचे पक्ष स्थापन झालेत. आणि एवढंच नाही तर या समाजवाद्यांचं समाजवाद्यांची सत्ता काही राज्यामध्ये आली आणि कम्युनिस्टांची सत्ता काही राज्यांमध्ये आली. तर ब्राह्मणी छावणीचे छावणीचा एकच जर पक्ष असेल तर त्याच्या विरोधात लढता लढता आपण A-Team बनत असतो. पण जर ब्राह्मणी छावणीमध्ये एकाच वेळेस नुरा कुस्ती खेळणारे दोन ब्राह्मणी पक्ष असतील, काँग्रेस आणि भाजप, तर तिथे तुम्हाला A-Team बनण्याचा वाव अजिबात राहत नाही. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दोन हजार चोवीसला काँग्रेस पक्ष खतम करण्याची सुवर्ण संधी आलेली होती. सुवर्ण संधी म्हणतोय मी, पण ही सुवर्ण संधी गमावली इथल्या अगतिक झालेल्या डाव्या पुरोगाम्यांनी. बरं, काँग्रेस खतम झाली तर भीती काय दाखवली जाते? मग ते मोदी असं करतील, संविधान खतम करतील, निवडणुका खतम करतील, लोकशाही खतम करतील. लढता येत नाही त्याच्या विरुद्ध, आपल्याला एक टीम बनून लढता येत नाही. परंतु एक जो काही इतिहास मधल्या काळामध्ये निर्माण झालेला आहे की ज्याचा ओझा आपण वाहतो आहे, मुस्लिमांची बी टीम बनूनच ब्राह्मणशाही विरुद्ध लढता येतं का? इंग्रजांची बी टीम बनूनच ब्राह्मणशाहीच्या विरुद्ध लढता येतं का? हे जे काही ओझा आपण वागवतो आहेत बी टीम बनण्याचं, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. आधी पाच वर्षे काँग्रेसने सत्ता करावी, पाच वर्ष भाजपने घ्यावी. आता हा करार वाढत वाढत दहा वर्षापर्यंत आलेला आहे. दहा वर्ष भाजप, दहा वर्ष काँग्रेस. हा उद्योग किती दिवस करत बसायचा? आणि ज्यांनी A-Team म्हणून काम केलं त्याचा कुठेही उल्लेख नाही, त्याचा कुठेही काही त्यांच्याबद्दल बोललं जात नाही. यशवंतराव होळकरांनी एकाच वेळेस ते इंग्रजांच्याही विरोधात लढत होते आणि पेशवाईच्याही विरोधात लढत होते. अठराशे एक सालापर्यंत यशवंतराव होळकरांनी पेशव्यांना पुण्यातून सळो की पळो करून सोडलेला आहे. आणि एवढं त्यांना जेरीस आणलं होतं की इंग्र पेशव्यांना स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी इंग्रजांचं मांडलिकत्व अठराशे एक ला स्वीकारावं लागलं होतं. त्या यशवंतराव होळकरांचा कुठेही उल्लेख नाही की जो A-Team म्हणून लढला. पण आम्हाला इंग्रजांच्या नेतृत्वाखाली झालेलं भीमा कोरेगावचं युद्ध आम्हाला जास्त आठवतं. तर हा जो मुख्य प्रश्न आजच्या काळातला इथे उपस्थित झालेला आहे त्याच्याबद्दल आपण आज बोललं पाहिजे. तात्यासाहेब महात्मा फुलेंनी जेव्हा काँग्रेसचा जन्म होत होता, काँग्रेसचं बाळ जेव्हा पाण्यामध्ये हलत होतं, त्यावेळेस कुंडली मांडली की तात्यासाहेब महात्मा फुलेंनी. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की जी काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आपलं ही राष्ट्रीय सभा म्हणजे नंतरची काँग्रेस, ही शूद्राती शूद्रांची नाही आहे, ही शेठजी लाटजी लाटजींची आहे. हे तिथंच त्यावेळेस जन्म होतानाच भविष्य वर्तवलं होतं. आणि बाबासाहेबांनी तर नंतर स्पष्टपणे सांगितलं की काँग्रेस हे जळतं घर आहे म्हणून. पण आम्हाला फुले आणि आंबेडकर हे आत्ताच्या संदर्भामध्ये सोयीसाठी पाहिजेत, अगतिकतेतून केवळ बाहेर पडण्यासाठी पाहिजे आहेत, पण त्यांचे सिद्धांत नको, त्यांचे विचार नको. तर ही जी काही आजच्या काळातली जी आता आपली अवस्था निर्माण झालेली आहे ती कुठेतरी दूर झाली पाहिजे. त्यासाठी आपल्याजवळ ती उदाहरणं आहेत. मी मगाशी सांगितलं स्वामी पेरियारचं, त्यांनी काँग्रेस खतम केल्यामुळे त्यांचे किती फायदे झाले. काँग्रेस खतम केल्यामुळे तिथं जंग संघ जनसंघाचं तिथं कुठेही बी रोवलं गेलं नाही, कुठेही त्यांनी पाय रोवू शकले नाही. हे मोठं उदाहरण आहे. त्यानंतर कॉम्रेड शरद पाटलांनी फुलेवादाचा जो काही विकास केला मार्क्सवादीचा मार्क्सवादाची जोड देऊन, त्याची कुठेही चर्चा होत नाही. म्हणजे आमच्या डाव्या पुरोगामांना फक्त आता राहुल विरुद्ध मोदी आणि मोदी विरुद्ध राहुल याच्या पलीकडे काही दिसतच नाही. शरद पाटलापर्यंतचा प्रवास तर फार लांबचा आहे. तर हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे आणि A-Team बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तर आपण खऱ्या अर्थाने फुले आंबेडकरवादी होऊ, अन्यथा पुन्हा बी टीम म्हणून जगण्यामध्ये अगतिकपणे जगण्यामध्ये आपण कुठेही बहुजनवादाचं किंवा फुले शाहू आंबेडकरांचं राजकारण उभं करू शकणार नाहीत. ते केलं पाहिजे. आणि म्हणून एकतर कॉंग्रेस खतम झाली पाहिजे, एकतर भाजप खतम केली पाहिजे आणि एकाच ब्राह्मणी पक्षाच्या विरोधात लढता लढता आपण आपलं A-Team बनून फुले शाहू आंबेडकरांचं राजकारण उभं केलं पाहिजे, जातीयंताचं राजकारण उभं केलं पाहिजे. त्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. धन्यवाद. जय भीम, जय ज्योती.